तुम्हाला शिड्या उतरून खाली जावं लागेल गुफेचा अनुभव घेण्यासाठी. पवित्र गुफेत जाण्या अगोदर तुम्हाला साई बाबा, दुर्गा देवी आणि परत एकदा शंकराचे दर्शन मिळेल. त्यानंतर ज्या गुफेतून तुम्ही जाल तो अविस्मरणीय क्षण पुन्हा पुन्हा यावा असेच वाटेल.
बम बम भोले मित्रांनो, शिव विश्वशांती धाम हे मंदिर उल्हासनगरच्या पवई परिसरात बांधले गेले आहे, जे केवळ श्रद्धेचे उत्कृष्ट उदाहरणच नाही तर एक असे रमणीय ठिकाण आहे जिथे भेट देऊन परत जावेसे वाटत नाही. एकदा कोणी दर्शनासाठी गेले त्याला पुन्हा पुन्हा मंदिरात जाण्याची इच्छा होते. चला तर मग तुम्ही स्वतःच बघा.
हे मंदिर बोट क्लबच्या अगदी समोर एका अरुंद गल्लीत आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर सर्वात पहिले तुम्हाला राहू केतू गुरु हे कुंडलीत ऐकलेले देव दिसतील. त्यांच्या शेजारी शनी देव आणि हनुमानाचे दर्शन मिळेल. मंदिरात जाण्या अगोदर ही देवी तुम्हाला आशीर्वाद देईल. चला आता बाणाच्या दिशेने मंदिरात प्रवेश करूयात. तुम्हाला काही शिड्या मंदिराच्या वरती नेतील. वरती पोहोचल्यावर जे दृश्य दिसते ते अप्रतिम आणि आकर्षक आहे. येथे देवांचा देव महादेवाची भव्य मूर्ती आहे. ही मूर्ती 36 फूट उंच आणि 30 फूट रुंद आहे. भगवान शिव इथे ध्यानमुद्रात विराजमान आहेत. ही मूर्ती भाविकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे.
महाशिवरात्रीला या मंदिरात जत्रेसारखे वातावरण असते. उल्हासनगर व्यतिरिक्त इतर गावातील आणि आजूबाजूच्या शहरातील लोक या मंदिराला भेट देतात. भगवान शिवाची पूजा केवळ श्रावण महिन्यातच नाही तर प्रत्येक सोमवारी केली जाते.
हे बघा, भोलेनाथांच्या जटामधून गंगा मातेचे पवित्र जल वाहत आहे. ह्या जलापासून तयार झालेला तलाव आणि मध्ये उभा असलेला नंदी सर्व काही मनमोहक आहे. ही भव्य शंकराची मूर्ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी मूर्ती आहे. शिवशंकराची दर्शन घेतल्यावर चला आता मुख्य मंदिर बघूयात. त्या अगोदर नागशयावर विसावलेले भगवान विष्णूचे आशीर्वाद घ्या, नमस्कार करा.
या मंदिराची निर्मिती दीपक गिडवानी या बांधकाम व्यावसायिकांनी केली. या मंदिराच्या उभारणीची तयारी सुरू असताना एका स्थानिक प्रभावशाली व्यक्तीने त्याला विरोध केला. जेव्हा दीपक गिडवानी यांनी त्याला सांगितले की माझ्या मुलीचे स्वप्न आहे की मी हे मंदिर बांधावे, तर तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे मंदिर बांधले जात आहे, जिथे भगवान शंकराची महाकाय मूर्ती असेल. भगवान शिवाचे नाव ऐकून प्रभावशाली व्यक्ती स्वतः शिवभक्त असल्याने मंदिर बांधण्यास तयार झाला. मग जेव्हा मंदिर पूर्ण झाले तेव्हा उल्हासनगरमध्ये एवढे भव्य मंदिर आहे यावर लोकांचा विश्वास बसत नव्हता. तेव्हापासून येथे भाविक मोठ्या संख्येने येतात.
भव्य शिवशंकराचे दर्शन घेतल्यावर तुम्हाला शिड्या उतरून खाली जावं लागेल गुफेचा अनुभव घेण्यासाठी. पवित्र गुफेत जाण्या अगोदर तुम्हाला साई बाबा, दुर्गा देवी आणि परत एकदा शंकराचे दर्शन मिळेल. त्यानंतर ज्या गुफेतून तुम्ही जाल तो अविस्मरणीय क्षण पुन्हा पुन्हा यावा असेच वाटेल. अष्टविनायक, वैष्णोदेवी, बर्फानी बाबा अमरनाथ या सारखे प्रसिद्ध ठिकाण तुम्हाला ह्या गुफेत पाहावयास मिळेल. जवळजवळ सर्वच देव आणि देवी ह्या गुफेत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. तुम्ही एक सुंदर आठवण आणि परत ह्या शिवधामला भेट देण्याचा विचार घेऊनच मंदिराच्या बाहेर पडाल.
मग मित्रांनो, कधी येताय या गुफेचा अनुभव घेण्यासाठी? इथे येण्यासाठी तुम्हाला विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन वरून रिक्षा करून यायला लागेल. 5च मिनिटात तुम्ही पोहोचाल. सुट्टी असेल त्या दिवशी आपल्या कुटुंबासोबत, मित्र मैत्रिणींसोबत नक्कीच या मंदिराला भेट द्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करा. जय भोलेनाथ.